सोलापुरातील कुमठा नाका येथील तक्षशिला नगरातील आई-वडिलांच्या मायेच्या कुशीत वावरणाऱ्या तृप्ती किरण माने या इयत्ता पहिलीतील चिमुकलीने राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. इंदिरानगरातील मनपा मुलांची शाळा क्रमांक 5 मध्ये शिकणाऱ्या तृप्तीने या परीक्षेत 100पैकी 96 गुण मिळवून राज्यात दुसरा तर केंद्रात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संसाराचा गाडा हाकणारे आणि मोलमजुरी करणारे किरण भीमराव माने आणि ज्योती किरण माने या दाम्पत्याची तृप्ती ही सुकन्या आहे. माने दाम्पत्याला एक मुलगा आणि एक मुलगी असून एकूण 7 जणांचा परिवार आहे. वेळेप्रसंगी पदरमोड करीत माने दाम्पत्याने ज्योतीला उच्चशिक्षित करण्याचा विडा उचलला आहे. त्यांचा तृप्तीला IAS बनवण्याचा मानस आहे. आपला संसार फुलवितानाच माने दाम्पत्य तृप्तीच्या अभ्यासाकडे जाणीवपूर्वक लक्ष देतात. तृप्तीचे आजोबा ट्रान्सपोर्ट व्यावसायिक असणारे विनोद माने यांचेही वेळोवेळी सहकार्य आणि मार्गदर्शन लाभते. तृप्ती मानेच्या या उत्तुंग यशात शाळेचे मुख्याध्यापक संदीप घोळवे आणि शिक्षिका सुवर्णा माने यांचा सिंहाचा वाटा आहे. कारण आजपर्यंत फक्त प्रज्ञाशोध परीक्षेत शिक्षकांचीच मुले उत्तीर्ण होतात असा गोड इतिहास होता. परंतु या गोड इतिहासाला छेद देत सर्वसामान्य गरीब कुटुंबातील तृप्तीने दुसरा क्रमांक प्राप्त करून एक नवा अध्याय निर्माण केला आहे. पालिकेच्या शाळांच्या 25 वर्षाच्या इतिहासात तृप्तीने प्रथमच एटीएस परीक्षेत यश मिळवले. शाळेतील 17 विद्यार्थी प्रथमच एटीएस परीक्षेला बसले होते. त्यात सर्वजण उत्तीर्ण होऊन शाळेचा 100% निकाल लागला आहे. दिनांक 3 मार्च रोजी परीक्षेच्या दिवशी गोंधळलेल्या स्थितीत असतानाही तृप्तीने परिस्थितीवर मात करीत यश संपादन केले. तिला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणीत 50पैकी 50 गुण प्राप्त झाले आहेत. पालकांच्या सहकार्यामुळे अत्यंत परिश्रमातून अभ्यासावर लक्ष देत तृप्ती माने हिने एटीएस परीक्षेत यश मिळवले. पालिका शाळेची गुणवत्ता सुधारल्याचे हे द्योतक असून त्यामुळे शाळेचा गौरव झाल्याचे समजते, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापक संदीप घोळवे आणि शिक्षिका सुवर्णा माने यांनी दिली.
इयत्ता पहिलीची कुमारी तृप्ती किरण माने ही 100पैकी 96 गुण घेऊन राज्यात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे.
या तृप्ती किरण माने ही अतिशय गरीब घरची विद्यार्थिनी असून तिने हे मिळवलेले यश शाळेसाठी खूप मोठे योगदान आहे. त्या यशासाठी तिला तिच्या पालक तसेच शाळेच्या वर्गशिक्षिका माने मॅडम यांचं खूप मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि खूप परिश्रमाने हे यश मिळालेलं आहे. या सर्व शाळेच्या ह्याच्यामध्ये तिच्या यशामध्ये आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे पर्यवेक्षक श्री संतोष बुलबुले सर तसेच प्रशासनाधिकारी सुधाताई साळुंके मॅडम यांचं नेहमीच सहकार्य असतं. तसेच शाळेतील सर्व टीम आणि या सर्वांच्या पालकांच्या सगळ्याच्या सहकार्यामुळे हे यश आम्हाला नक्की मिळालेलं आहे.
किती विद्यार्थी बसले?
आहे. माझ्या वर्गातील इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी तृप्ती किरण माने हिला या एटीएस राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये 100पैकी 96 गुण मिळवून राज्यामध्ये द्वितीय आली. तिच्या यशामागे आमच्या सर्व शिक्षकांचे खूप कष्ट आहे. त्याचबरोबर ती विद्यार्थिनीचे खूप कष्ट आहे. ती विद्यार्थिनी सकाळी 7 ते 9 इतका वेळ कमी म्हणजे जवळजवळ 14 तास तिने अभ्यास करत होती आणि ती अभ्यास करत असताना ती इतरत्र म्हणजे थोडंही लक्ष देत नव्हती, पूर्ण वेळ अभ्यासामध्ये घालवत होती. तो तिला कुठंही अडलं तरी ती प्रत्येकाला विचारायला यायची. मी जरी असले किंवा इतर कोणतेही शिक्षक असू दे, मी जरी वर्गावर नसले तरी इतर शिक्षकांना देखील ती विचारायला जात होती की ह्याचं उत्तर काय येतं हे मला समजावून सांगा. तिच्या या अथक परिश्रमाचे यश मिळाले त्याबद्दल.
आपली मुलगी तृप्तीला उच्चशिक्षित करून तिने समाजसेवा करण्याचा मानस किरण माने आणि तृप्ती माने यांनी व्यक्त केला.
मी माझ्या मुलीला ISI बनवायचं आहे. तरी तिला शिक्षणाविषयी काय कमी वगैरे पडत असेल हे वह्या वगैरे काय, तर ते रात्रंदिवस मी काम करून तिला ISI बनवणार आहे.
मुलांची मराठी शाळा क्रमांक 5.
कितवीला आहे तू?
पहिली तृप्ती किरण माने.
कुठल्या परीक्षेत पास झाली बाळा?
ATS.
मोठं होऊन काय बनायचं तुला?
कलेक्टर.
गेल्या दिवसापासून शिक्षकांनी तृप्तीला वर्गात एटीएस परीक्षेचे धडे शिकविले.
त्यात कापडाची वात पेटवतात. पणतीचा प्रकाश मिणमिणता असतो. दिवाळीत पणत्यांची
आरास करतात.
आरास करतात. समई देवापुढे लावतात. तिच्यात
कापसाची
कापसाची वात पेटवतात. समईत 5 किंवा 6 सुद्धा वाती लावता येतात.
लावता येतात. समईचा.
समईचा प्रकाश मंद असतो.
बरं, आता समई कुठे लावतात?
कुठे लावतात समई?
देवापुढे.
बरोबर. पणतीचा प्रकाश कसा असतो?
मिणमिणत.
बरोबर. आता खालील कविता काळजीपूर्वक वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा व वर्तुळ ठळक करा.
तरी निवडा व वर्तुळ ठळक करा. इवल्या फुलपाखराला वाटले जावे खेळायला.
तृप्ती मानेच्या प्रज्ञाशोध परीक्षेतील यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.